Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
माजी नगरसेवक वनराज आंदेकर खून प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली असून ए आणि बी अशा दोन टीम नानापेठ परिसरामध्ये असल्याची माहिती समोर आली आहे. त्याबाबत आता पोलिसांकडून खात्री केली जात असून ही माहिती प्रत्यक्ष हल्ला करणाऱ्या त्या 13 जणांकडून मिळाली आहे. त्यावरून पोलिसांनी संबंधित परिसरातली सीसीटीव्ही तपासण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान वनराज यांची बहीण संजीवनी खुनाचा मास्टरमाइंड सोमनाथ गायकवाड याच्यासह 5 जणांच्या पोलीस कोठडीमध्ये 12 सप्टेंबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. बहीण संजीवनी जयंत कोमकर वय 37, राहणार नानापेठ, डोके तालीमजवळ. बहिणीचा दीर प्रकाश लक्ष्मण कोमकर वय 51 आणि सोमनाथ सयाजी गायकवाड वय 41, गणेश लक्ष्मण कोमकर वय 37 आणि जयंत लक्ष्मण कोमकर वय 52 यांच्या पोलीस कोठडीत वाढ झाली आहे. गेल्या रविवारी 1 सप्टेंबरला वनराज यांचा गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून केला. 2 गोळ्या आणि कोयत्याचे 24 वार केल्याचे समोर आलं. दरम्यान आरोपींनी वनराज यांचा खून करण्यासाठी हायटेक प्लॅनिंग केल्याची माहितीही समोर येऊ लागली आहे. दोन वेगवेगळ्या टीम वनराज यांच्या खुनासाठी तयार होत्या अशी माहिती पोलिसांना तपासात समोर आली. प्रत्यक्ष हल्ला करणारी टीम ही ए टीम म्हणून होती. घटनास्थळावर हल्ला झाला किंवा दोन्ही गट समोरासमोर आले तर त्या ठिकाणी बी टीम आरोपींनी याच परिसरात उभा केली असल्याचे तपासात समोर आले आहे. पोलिसांनी आता या बी टीमचा शोध सुरू केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही तपासून नेमकी ही टीम कोण आणि त्यामध्ये कोण कोण सहभागी होते याचा तपास सुरू केला आहे. मात्र आरोपी खोटीही माहिती देत असावे असं सांगितलं जातं. पोलिसांनी आरोपींना मदत केल्यावरून वनराज यांची बहीण संजीवनी मेव्हणा जयंत तसेच दीर अशा 5 जणांना तात्काळ अटक करण्यात आली होती. त्यांना 9 सप्टेंबरपर्यंत कोठडीचे आदेश दिले होते. त्यांची कोठडीची मुदत संपल्याने सोमवारी पुन्हा न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने अधिक तपासासाठी 12 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.